नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंना जार/वार अडकण्यासंबंधित ज्या काही समस्या निर्माण होतात तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण आपल्या पशूंमध्ये कुठल्या ज्या उपाययोजना आहेत त्या जर आपण आपल्या पशूंना केल्या तर आपल्या पशूंमध्ये या ज्या जार/वार अडकण्याच्या समस्या आहेत त्या कमी करण्यासाठी आपल्याला फायदा होईल. या संदर्भातली संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये जार/वार अडकण्याची जी काही कारणे आहेत तर त्या संदर्भात संपूर्ण माहिती घेतली होती. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये या समस्या टाळण्यासाठी आपण ज्या उपाययोजना करायच्यात तर त्या संदर्भात माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये अशा प्रकारच्या कुठल्याही समस्या येत असतील तर त्या ठिकाणी आपण या ज्या उपाययोजना आहेत त्यांचा वापर नक्की करून पहा, आपल्याला चांगले फायदे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जार अडकल्यानंतर आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप साऱ्या समस्या या निर्माण होत असतात. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांना गर्भपिशवी संबंधित इन्फेक्शन होतात, त्यासोबतच त्यांचे दुधाचे जे उत्पादन आहे ते 30-40% कमी झालेले असते. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये प्रजननाच्या ज्या काही समस्या आहेत त्या आपल्याला खूप जास्त वेळा पाहायला मिळतात. तसेच आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे दोन वेतामधील अंतर आहे ते देखील वाढलेले असते. पशुपालक मित्रांनो, यासाठीच आपण आपल्या पशूंमध्ये त्यांचा जो जार/वार आहे तो लवकरात लवकर कशा पद्धतीने पडेल त्यासाठी काय उपाययोजना करायच्या आता आपण त्याबद्दल माहिती घेऊया. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपण आपले पशु ज्यावेळेस गाभण असतात तर त्यांच्यामध्ये खास करून शेवटच्या महिन्यामध्ये आपल्या पशूंना जी एनर्जीची गरज आहे तर ती एनर्जी आपण जर आपल्या पशूंना दिली, यामध्ये पशुपालक मित्रांनो आपण आपल्या पशूंना बायपास फॅटचा वापर आपल्या पशूंमध्ये जर केला तर पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी आवश्यक अशी एनर्जी आहे ती या बायपास फॅटच्या माध्यमातून आपल्या पशूंमध्ये मिळते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये एनर्जीची कमतरता होत नाही. त्यामुळे आपले पशु व्यायल्यानंतर त्यांचा जो जार/वार आहे तो व्यवस्थितरित्या बाहेर पडण्यासाठी आपल्याला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये ॲनायनिक मिक्सचरचा जो काही वापर आहे तो त्या ठिकाणी जर केला तर त्यामुळे सुद्धा पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंचा जो जार/वार आहे तो बाहेर पडण्यासाठी आपल्याला यामुळे फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण आपले पशु गाभण असताना त्यांच्यामध्ये या ज्या बायपास फॅट असेल किंवा ॲनायनिक मिक्सचर आहे त्यांचा वापर जो आहे तो शेवटच्या महिन्यामध्ये नक्की करा. पशुपालक मित्रांनो, आपल्याला या जार/वार अडकण्याच्या ज्या समस्या आहेत त्या खूप जास्त प्रमाणामध्ये कमी झालेल्या आपल्याला पाहायला मिळतील.
त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना व्यायल्यानंतर साधारणतः 2 तासाच्या आसपास गूळ जो आहे, आपण जर हा गूळ खाऊ घातला तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंना त्यांच्या शरीरामध्ये आवश्यक अशी जी एनर्जी आहे किंवा कॅल्शियमची जी गरज आहे ती आपण या गुळाच्या माध्यमातून आपल्या पशूंना पूर्ण करू शकतो. त्यामुळे देखील पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंना हा जो जार वार आहे तो बाहेर टाकण्यासाठी फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण आपले पशु व्यायल्यानंतर मार्केटमध्ये जे काही कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरसचे जे जेल येतात तर त्यांचा वापर आपण जर आपल्या पशूंमध्ये केला तर पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंना डिलिव्हरीच्या वेळेस जी काही एनर्जी खर्च झालेली आहे ती त्या ठिकाणी देण्याचे काम आपण या जेलच्या माध्यमातून आपल्या पशूंना केले तर पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंना हा जो जार वार आहे तो बाहेर टाकण्यासाठी आपल्याला फायदा होऊ शकतो. यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंना मार्केटमध्ये जे काही युटराईन टॉनिक येतात त्यांचाही वापर करावा. त्यामुळे पशुपालक मित्रांनो हा जो जार वार आहे तो लवकरात लवकर बाहेर पडण्यासाठी सोबतच आपल्या पशूंच्या गर्भपिशवीमध्ये जी काही जाराचे जे काही तुकडे वगैरे शिल्लक असतील ते देखील बाहेर टाकण्यासाठी या युटराईन टॉनिकमुळे आपल्याला फायदा होऊ शकतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो आपण आपल्या पशूंमध्ये गुळाचा वापर करा, या युटराईन टॉनिकचा वापर करा आणि हे जे कॅल्शियमचे जे जेल येतात त्यांचाही वापर आपण आपले पशु व्यायल्यानंतर करा. त्यासोबतच आपले पशु गाभण असताना त्यांच्यामध्ये बायपास फॅट व हे जे ॲनॉनिक मिक्सचरच्या पावडर मार्केटमध्ये येतात तर त्यांचाही वापर त्या ठिकाणी जर केला तर पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये या ज्या जार वार अडकण्याच्या समस्या आहेत त्या खूप जास्त प्रमाणामध्ये आपण आपल्या पशूंमध्ये नक्कीच कमी करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, जर आपल्या पशूंमध्ये हे सर्व करूनही काही ठिकाणी जर जार अडकण्याच्या समस्या आपल्याला पाहायला मिळाल्याच तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो मार्केटमध्ये जे काही इंजेक्टेबल्सचे जे इंजेक्शन येतात तर त्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये करावा किंवा आपण आपल्या पशूंना आपले जे डॉक्टर आहेत त्यांच्या सल्ल्याने योग्य जे इंजेक्शन असेल त्यांचा वापर त्या ठिकाणी करावा. आणि हा जो जार आहे तो आपण आपल्या डॉक्टरांना त्यांच्या हाताने काढायचा जो काही सल्ला आहे तर तो त्या ठिकाणी देऊ नये. पशुपालक मित्रांनो, जार काढण्याच्या वेळेस आपल्या डॉक्टरांनाही जे काही इन्फेक्शन आहे ते होण्याचे चान्सेस असतात. त्यासोबतच आपल्या पशुला त्याच्या वेताचे दुधाचे उत्पादन आहे ते कमी झालेले असते किंवा त्यांना प्रजननाच्या समस्या या खूप जास्त प्रमाणात पाहायला मिळतात. त्यामुळे पशुपालक मित्रांनो आपण त्या ठिकाणी आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने जे काही इंजेक्शन मार्केटमध्ये येतात त्यांचाच वापर करा. पशुपालक मित्रांनो, यामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये जो काही त्यांच्या गर्भपिशवीमध्ये जार शिल्लक आहे तो बाहेर पडण्यासाठी फायदा होईल. सोबतच आपले जे दुधाचे उत्पादन आहे ते देखील मेंटेन राहण्यासाठी आपल्याला मदत होईल. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये या ज्या जार वार अडकण्याच्या समस्या येतात तर त्या आपण कुठल्या उपाययोजनेमुळे टाळू शकतो, तर या विषयाची जी माहिती आहे ती आज आपण घेतलेली आहे. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.